दर्जेदार विकासासाठी लढणारे आंदोलनाचा बादशाह सादिक पठाण प्रभाग 5 मधून इच्छुक. प्रस्थापितांना धक्का देण्यासाठी सादिक पठाण सज्ज, नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद. प्रभाग क्रमांक 5 मध्ये सातत्याने नागरिकांच्या हक्कासाठी लढा देणारे आणि दर्जेदार विकास कामांच्या मुद्द्यावरून नगरसेवकासह ठेकेदारांना देखील जबाबदार धरणारे सादिक पठाण हे आगामी निवडणुकीत इच्छुक उमेदवार म्हणून प्रभावीपणे उदयास येत आहेत. 2018पासून प्रभागातील रस्ते, नाले, पाणी पुरवठा आणि मूलभूत सोयींच्या कामामध्ये वारंवार होत असलेल्या हलगर्जीपणाविरोधात त्यांनी अनेक वेळा आंदोलन उभे करून प्रशासनाला जाग आणली. दर्जेदार रस्त्यासाठी त्यांनी नागरिकांच्या आवाजाला बळ देत ठेकेदारांना प्रत्यक्ष कामाच्या गुणवत्तेत सुधारणा करण्यास भाग पाडले. महापालिका अधिकाऱ्यांनाही धारेवर धरत प्रभागातील प्रलंबित कामे पूर्ण करून घेतली. जनहित हे एकमेव ध्येय ठेवून काम करणारे सादिक पठाण हे लोकांच्या अडीअडचणींना तातडीने प्रतिसाद देण्यासाठी ओळखले जातात. यामुळे प्रभाग 5 मधील नागरिकांचा त्यांना मोठा उत्स्फूर्त आणि प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या दमदार नेतृत्व शैलीमुळे आणि संघर्षशील कामाच्या पद्धतीमुळे प्रस्थापितांचे समीकरण बिघडण्याची चिन्हे दिसत आहेत. आंदोलनाचा बादशाह म्हणून ओळखले जाणारे सादिक पठाण हे या प्रभागातून एक प्रभावी, लोकाभिमुख आणि विजयी उमेदवार ठरू शकतात, अशी चर्चा आता जोरात सुरू आहे.